स्वागत आहे दोस्ताहो आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. गाडीला किक गिक मारून सर मित्रांनो, आज जर आपल्याला कामावर जाणं होतं, तर मित्रांनो तुम्ही म्हणसान की भाऊ तू नुसता कामावर जातो, तर मित्रांनो घरी राहून काही मजा नाही. तर मित्रांनो आधी पोहोचताच की हे सर्व आपण आखाटून घेतलं. कुकडे होलं पाडणे, काय पाडणे, पुरं एक दोऱ्यामध्ये सर्व काम करून घेतलं जाबासारखं. बासा कसं बासा म्हणे असं मामा. मित्रांनो, काम करत असताना आमच्यावरच हे राहते पुरं. ते झिऱ्या गिऱ्या पाळून सण आपण सर्व टकाटक काम करून घेतलं. लोक घर बांधताना आम्ही त्याला पाडता, तर पाडता कसे हे पाहून घ्या मित्रांनो, कसं पाडलाय म्हणून कसं जोडलाय जाबासारखं. हे पहा मित्रांनो, आधी कन्सील कॉक लावून सण सर्व कनेक्शन करून घेतलं. कामाला केला टाटा. मित्रांनो, एक काम झालं की दुसरं काम आहेच आपल्या छातीवर. मंडपाच्या पायपाईले मस्त जाबात कलर मारून घेतला. ह्या जाबात मित्र मित्रांनो आपला. मित्रांनो, जंग लागायच्या अगोदर पायपाईले कलर मारून घेतला म्हणजे आपली क्वालिटी बी जाबात दिसते. मित्रांनो, काम आपलं एक गेलं की दुसरं आहे छातीवर, कारण की कामाशिवाय पर्याय नाही. काम करत असताना मित्रांनो, हे पायपाईले सर्व जाबात सारखा कलर मारून घेतला, त्याशिवाय पर्याय नाही. या कलरला केला टाटा. ओमा मित्र मला भेटायला आलता, म्हटलं वा यार जाबात. या ओम्याला बी आपण ब्लॉगमध्ये घेऊन घेतला. मित्रांनो, परिवार काही घरी नाही आहे, तर आपल्याला घरीच आपल्या हातानं मिरच्या गिरच्या काटून सण मस्त लसूण गिसून काटून सण आपण आपल्या बटाट्याची भाजी जाबात करून घेतली. मित्रांनो, कसं राहते, सर्व काम अवघड राहते, पण त्याला करणं खूप महत्त्वाचं आहे. आजच्यासाठी एवढं, भेटू पुढच्या.